राजम्याची जर अशी भाजी तुम्ही केली ना, एक नंबर लागते. भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत खायला अप्रतिम लागते. पण जो राजमा आहे ना तो चांगला शिजला गेला पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये आपण राजमा शिजवण्यापासून, भिजवण्यापासून तर शिजवण्यापर्यंत मस्त असं पूर्ण बघणार आहोत. तर खूप छान अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर इथे पहिल्यांदा मी इथे राजमा भिजत ठेवलेला होता. तर मी इथे रात्रभर भिजत ठेवला. तुम्ही आठ ते नऊ तास भिजवला तरी चालेल, चांगला भिजला जातो. तर इथे मी रात्रभर भिजत ठेवल्यानंतर आता याला मी छान असं स्वच्छ धुवून घेणार आहे दोन ते तीन पाण्याने, कारण की हे रात्रभर भिजवलेलं पाणी आहे, त्यामुळे हे पाणी आपण यूज करणार नाही. तर मी इथे याला चांगलं स्वच्छ पुन्हा धुवून घेतलं, कारण की जे आपण आता बॉईल करणार आहे याला, तर ते पाणी आपण पुन्हा यूज करणार आहे, त्यामुळे त्याला दोन ते तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. आता एक कुकर घेतला, त्यामध्ये जो राजमा आहे तो टाकलेला आहे मी आणि त्यामध्ये पुन्हा स्वच्छ पाणी टाकून घेतलं. आता इथे तुम्ही थोडंसं जास्तही पाणी टाकलं तरी काही हरकत नाही, कारण की हा मोठा कुकर आहे, त्यामुळे तो बाहेर येण्याचं काही कारण नाही. आणि थोडंसं मीठ टाकलं आणि याला मीडियम फ्लेमवरती चांगल्या दोन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या, म्हणजे चांगला शिजल्या जाते. आता दोन शिट्ट्या होऊ दिल्या आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर बघू शकता, पाणी बघू शकता कसं झालेलं आहे. तर हे पाणी आपण फेकणार नाही आहोत, या पाण्याचासुद्धा आपण वापर करणार आहोत. त्यामुळे रात्रभर भिजत ठेवल्यानंतर मी इथे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलं, नंतर पुन्हा कुकरमध्ये टाकल्यानंतर दुसरं पाणी टाकलं, त्यामुळे हे पाणी आपण यूज करणार आहोत. आता राजमा जो आहे मस्तपैकी बघू शकता शिजलेला आहे आणि नंतर याला काढून घेतलेलं आहे आणि पाणी वेगळं काढलं. तर या कुकरमध्ये मला भाजी करायची होती, त्यामुळे मी तो कुकर स्वच्छ धुवून घेतला. पुन्हा कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि तेल टाकलं. साधारण दोन बुटले वगैरे तेल असेल आणि तेल गरम झालं की गॅसची फ्लेम लो ठेवायची तेल गरम झाल्यानंतर. आणि नंतर इथे मी पहिल्यांदा जिरं टाकणार आहे. नंतर जे पण तुमच्याकडे खडे मसाले असतील ते तुम्ही इथे टाकू शकता. तर तेल गरम झालं की गॅस थोडी कमी करायची, नंतर थोडं जिरं बघू शकता, जिरं छान तडतडायला लागलं आणि नंतर खडे मसाले जे पण असतील ते टाकायचे. नंतर इथे लसण जो आहे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या छान अशा खलबत्त्यात कुटून घेतल्या, म्हणजे त्याचा फ्लेवर जो आहे ना खूप छान येतो. तर या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली ना खूप मस्त होते, अप्रतिम होते. तर इथे लसण आता छान असं परतून घ्यायचं. फक्त इथे गॅसची फ्लेम लो म्हणजे लो लो ठेवायची. आणि इथे थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, ते सुद्धा चांगलं असं किसून घेतलेलं आहे, ठेचून नाही घेतलं, किसून घेतलेलं आहे बारीक किसणीने. त्यालासुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. आणि इथे मी दोन कांदे आणि म्हणजे चॉपरमध्ये चांगले असे बारीक करून घेतले. नंतर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर इथे हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे म्हणून आपण तिखट थोडं तिकडे समोर प्रमाणात टाकणार आहोत, हे लक्षात ठेवायचं.
आता इथे बारीक चॉप केलेला कांदा छान असा परतून घ्यायचा. आता इथे गॅसची फ्लेम थोडी तुम्ही वाढवू शकता, म्हणजे लो होती थोडीशी वाढवायची, मीडियम फ्लेम ठेवायची आणि चांगलं त्याला कांद्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही कांदा छान परतून घेत आहोत आपण. आता तुम्ही या पद्धतीने खरंच भाजी करा, खूप छान लागते. तोपर्यंत हा कांदा परतून होतोय तर इकडे आपण मसाला तयार करून घेऊ. तर एका वाटीमध्ये दोन ते तीन चमचे मी इथे धनिया पावडर घेतलेला आहे. हा छोटा चम्मच आहे म्हणून मी तीन चमचे धनिया पावडर घेतलेला आहे. आणि नंतर इथे एक चम्मच हळद आणि एक ते दीड चम्मच मी इथे तिखट घेतलेला आहे. तर तिखट जे आहे थोडं प्रमाणात घ्यायचं, कारण की मी आधी मिरच्या टाकलेल्या होत्या. तुम्ही तिखट कसे कमी जास्त वगैरे खाता त्याप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकता. नंतर यामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं. मीठ आपण राजमा बॉईल करताना टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ प्रमाणानुसार घ्या किंवा चवीनुसार घ्या. नंतर चांगलं एकदा मिक्स करून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि चांगलं मिक्स करायचं. पण हा मसाला तयार करत असताना इकडे जे कांदे आपले कुकरमध्ये शिजून राहिलेले आहे तिकडे सुद्धा लक्ष द्यायचं, नाहीतर मग कांदे जळू शकतात. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि परतून घ्यायचं. इकडे मसालासुद्धा मस्त असा पाण्याने भिजवून किंवा तयार झालेला आहे आणि इकडे कांदासुद्धा मसाला तयार करतपर्यंत हा कांदासुद्धा मस्त असा ट्रान्सपरंट ट्रान्सलुसंट झालेला आहे, परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत जे बारीक टोमॅटो चॉप केलेले आहेत ते. इथे मी दोन टोमॅटो घेतले, तुम्ही एकसुद्धा इथे टोमॅटो घेऊ शकता जो नॉर्मल साईजचा असतो तो. आणि थोडंसं आमचूर पावडर असेल तर ते तुम्ही इथे टाकू शकता, एखादी चम्मच वगैरे. पण आमचूर पावडर नव्हतं म्हणून मी इथे दोन टोमॅटो घेतलेले आहे. ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही जर दोन टोमॅटो घेत असाल तर घ्या, नाहीतर मग एक टोमॅटो घेतलं आणि आमचूर पावडर घेतलं तरी चालेल. नंतर इथे जो भिजवलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा टोमॅटो परतून झाल्यानंतर, आणि चांगलं मसाला जो आहे चांगला परतून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम थोडी वाढवायची, इथे कमी जास्त करत राहायची आहे फ्लेम, कारण की मसाले आपले जळल्या गेले नाही पाहिजे, भाजल्या गेले पाहिजे चांगल्या प्रकारे. तर इथे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मस्त असा मसाला परतून राहिलेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, शेअरसुद्धा करू शकता आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा तुम्ही इथे करू शकता. आता बघू शकता मसाले पूर्णपैकी असे परतून झालेले आहे, दिसत असेल तुम्हाला. टोमॅटो थोडेफार असे राहतात ओबडधोबड, तर चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे त्याला मस्त असे ठेचून घ्यायचे, एकजीव होतात. आता इथे मी घेतलेला आहे हा छोले मसाला घेऊ शकता किंवा राजमा मसाला असेल तर राजमा मसाला टाका किंवा गरम मसाला टाकला तरी चालेल. तर साधारण एक ते दीड चम्मच इथे राजमा मसाला घेतलेला आहे. तर तुम्ही इथे राजमा मसाला नसेल ना छोले मसाला टाकला तरी चालेल, मस्त अशी भाजी होते. आता मसाला जो आहे परतून झालेला आहे, त्यामध्ये आता बॉईल केलेले जे राजमा आहे ते टाकून घ्यायचे आणि ते तेलामध्ये चांगले असे परतून घ्यायचे एक ते दीड मिनटं तरी. आणि बघू शकता तुम्ही इथे थोडंसं जो आहे गरम मसाला टाकायचा, जो गरम मसाला असतो तो पावडरचा, तो शेवटी टाकायचा, कारण की तेलामध्ये बिलकुल परतून नाही घ्यायचा आहे त्याला, ते आधीच भाजलेला असतो, त्यामुळे तो गरम मसाला कधी पण कोणत्याही भाजीत तो शेवटी टाकायचा. आणि एकदा मिक्स केलं की त्यामध्ये जे आपण राजमा बॉईल केलेलं जे पाणी होतं ते टाकून घेतलं. आता तुम्हाला वाटत असेल की यामध्ये थोडंसं पाणी पुन्हा टाकलं पाहिजे बुवा, तर थोडंसं पुन्हा टाकायचं. आणि आता याला हाय फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या मी घेत घेणार आहे. तर मी इथे हाय फ्लेमवर तीन शिट्ट्या घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता बघू शकता कुकर थंड झालेला आहे आणि भाजी एकदम परफेक्ट अशी रेडी आहे. तर या प्रकारे तुम्ही शिजवला राजमा तर मस्त असा शिजला जातो. तर स्टार्टिंगला बॉईल करताना दोन शिट्ट्या मीडियम फ्लेमवर घ्यायच्या आणि हाय फ्लेमवर जेव्हा आपण तडका देतो त्यानंतर तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या हाय फ्लेमवरती. आणि राजमा एकदम परफेक्ट असा शिजला जातो, बघू शकता. खायला एकदम चविष्ट लागतो आणि एकदम भन्नाट असा सुगंध येत आहे. बघू शकता तुम्ही इथे कोथिंबीर टाकू शकता असेल तर, नसेल तर काही हरकत नाही, किंवा कस्तुरी मेथीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, खूप छान लागते. आणि आता सर्व करून घेऊया. तर अशा प्रकारे ही भाजी एकदम साधी, सिंपल, सोपी आहे, खूप छान लागते. टिफिनवर देऊ शकता किंवा घरीसुद्धा लंच डिनरलासुद्धा तुम्ही हे करू शकता, छान लागते नक्की. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. तर अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. पण तरीसुद्धा सांगते, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा सांगते, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा. तर बाय बाय.